डायलॉग त्याला बाहेर जा म्हणून
कुणाला सांगायचं माहितच नाही का? कळत नाही. ही घरची बैठक आहे, सार्वजनिक ठिकाणी पक्षाचा माणूस आलाय.
तालुक्याची बैठक आहे, जिल्ह्याची बैठक आहे ना. तानाजी सावंत म्हणजे काय पक्षाचे
हा, साहेबांचा जर फोटो काढायचा लागला, पण लागला, आम्हाला बोलू नका कशाला, यायचं नाही. आम्ही साहेबांची माणसं आहे.
महाराज चला.
साहेब होते तेव्हा पहिल्यांदा तर हीच लोक असायचे आणि त्यांनीच कुठं लावलं नाही आता.
ते असं पहिल्या डब्यात बसायला ते असतात.
हम्म, चल आता काय त्यांना होतंय काय माहिती, कुठं लावायचं.
होय बाबा.
सांगितलं ना आपण, त्यातलं बोललोच ना.
अहो, सांगायची गरज काय? चालू उपनेते आहेत, विद्यमान आमदार आहेत, मग जाणून बुजून म्हणल्यावर आम्हाला विचारायचं नाही ना.
अहो नाही हो ना, मग विद्यमान आमदार
तुझी अडचण काय?
हा?
हा?
एकच आमदार आहे की जिल्ह्यात?
हा?
हा?
तुझी अडचण
मग एकदा झालं, दोनदा झालं, आता ब- बरं बाहेर तुम्हाला वैयक्तिक बॅनर लावायचं लावा ना तुम्ही.
एकमेव एकच आमदार, बरं एकमेव आमदार आहेत ना.
पक्ष बैठकीला बॅनर फोटो नाही म्हणल्यावर मग काय चाटायचं? आणि जिथं बै- बैठकीला आम्हाला बोलवलंय त्या ठिकाणी नाही म्हणलं आम्ही नाही नाही थांबणार. साहेब नाही तर एकदा एक अहो तुम्ही स- आता मला सांगा, बैठक लावली, बॅनर सगळे हजर आहेत तिथं, साहेबाचा फोटो नाही, आम्हाला लावता येत नाही हा?
उपनेता अहो जिल्ह्यात पक्षाचे एकमेव आमदार आहेत सावंतजी.
पक्षापेक्षा आम्हाला काय घेणं नाही, आम्हाला साहेबच पक्ष, साहेब सर्वस्व आहे.
हा?
हॅलो, अहो काय करायचं आधी का चुका करायच्या?
मग हे बाकीचे पक्ष सगळे अहो हे असं
बाहेरच्या बॅनरला आम्ही आजपर्यंत बोललो नाही.
आणि पक्षाच्या
नाही नाही, आमचा विषय नाही.
वर्ष झालं वर्ष झालं हेच चालू चालू
आम्हाला तुम्ही सांगू बी नका आणि गरज बी नाही. आम्ही विचारू.
पाहिजे का नाही तिथं? तिथल्या बॅनरवर फोटो पाहिजे का
तिथं फोटो पाहिजे,
हा, बाहेरचा
नाही?
इकडं तुम्ही ना.
बाहेर तुम्ही काय बी करा, आम्हाला त्याच्याशी हा
आम्हाला काय संबंध आहे? बाहेरचा आम्ही बोलतच नाही आणि गरज बी नाही. आम्ही का बसत होतो बाहेर, थांबायचो आम्ही इथं जिल्ह्यात आल्यावर.
हा
हा, मग साहेबांनी तिथं काय हेवा देवा केलं काय असं?
हा? साहेबांनी का कुणाला विचारलं नाही?
हा,
विचारलं का?
आम्ही मागे सरलो ना, जाऊ द्या. आम्ही मागे सरलो, जाऊ द्या. हा हा
गरजेचे जाऊ द्या, काय अडचण
आपण आपली परांड्याला बैठक होती, ते कॅन्सल काय मिळते?
नाही नाही, गरजच नाही. बीट बैठकीला आपण जायचं ना, त्यांना विचारायचं आणि निघायचं आपलं. हा हा
परांड्याची बैठक कॅन्सल काय मिळते?
थांबवलं तर थांबवलं नाही, मग परांड्याची बैठक कॅन्सल करता हो तुम्ही?
होती ना परांड्याला बैठक.
इथं हे अपमान करून घ्यायचा होता ना. अहो, खुशाल तुम्ही आता सांगता, आता बॅनरवर हा हे असतंय काय? बाहेर ठेवल्यावर ठीक आहे. अ, तसलं अंधारात बोलू नका कोणाला.
अहो, जिल्ह्यात एकच आमदार आहे, त्या आमदाराचा फोटो नसल्यावर काय हरकत नाही पाहिजे.
ते काय आमदार अंधारात बोलायचं ते काय झाकणार आहे काय?
हा?
ती पदन बिद आम्हाला काय का- ते काय तामणपत्र घेऊन आलंय काय?
नाही नाही, काय गरज नाही सावधान.
साहेब आहे तर पद आहे, नाही तर काय नाही.
काय गरज आहे?
पद बी नको, काहीच नको आम्हाला.
आणि तीस तीस वर्ष पक्ष सेवा केलेली माणसं आहेत आम्ही.
हा,
एकोणीसशे एकोणनव्वद नव्वद आता आले तुम्ही. सगळे खासदार आमदार सगळे बघितलेले आहेत.
मग तुमच्या नियंत्रण तुमच्याकडे नियोजन आहे, मग तुम्ही काय बी करायचं आणि आम्ही ऐकून घ्यायचं. हा, काय सांगू? मग तुम्ही फोटो नाही टाकायला म्हणजे काय झालं? फोटो नाही टाकला म्हणजे बारीक होणार आहे काय? आ, तुम्ही कवाच टाकू नका.
कुणालाही
त्यांच्यात दम आहे फोटो टाकायचा, कुठं काय करायचं ते. हा, ती काय तुमच्या आमच्या जीवावरचा माणूस आहे काय?
हो ना मग आणि काय चूक केली त्यांनी?
अरे नाही त्याला नाही त्याला हे केलं की हा,
त्यांनी काय चूक केली ते तरी सांगा की. हा? कुठं पक्षाच्या विरोधात स्टेटमेंट दिलं अगर पक्ष प्रमुखांच्या विरोधात स्टेटमेंट?
म्हणजे पक्षात असतोय माणसानं तुम्ही एवढं मोठं झालं होय त्यांचं बॅनर फोटो नाही टाकायला.
हा
हा, आणि पुन्हा आम्हाला बोलू बैठकीला बोलवायचं नाही ना आम्हाला.
बाहेर काय बी असेल पण बैठकीच्या ठिकाणा.
हा,
हा पक्षाची बैठक आहे ना, पक्षाच्या ठिकाणी जिल्ह्यातले एकमेव आमदार आहेत.
त्यांना विचारू नाही तर सर विचारायची बी काय गरज नाही तर त्यांना कळेल हा, काय विचारायचं?
नाही नाही, त्यांना विचारायचं विचारायचं
हा?
त्यांना बोलून जाऊ ना.
समोरासमोर विचारायचं.
ते आले नाही म्हणते पुन्हा.
पक्षाचे समन्वयक म्हणून आलेत ना, त्यांना समोरासमोर
बोंबपर्यंत आला नाही म्हणते ना.
त्यांची भेट आपण त्यांची भेट घेणं काम आहे, त्यांची भेट घेऊ आपण.
विचारायचं. हा.
बोंबपर्यंत आला नाही म्हणून सांगते.
अरे काय ह्या डोळे मारायला ह्याला काय धंदा बिंदा काय? तिथं ओपन बॅनर आहे.
जय महाराष्ट्र सांग.
हा, आम्हाला लाजा बीजा इज्जत आहेत का साहेबामुळे आम्ही? हा, आणि तुम्ही बॅनर नाही, तुम्ही डोळे हाणता मागून अंधारात, काय संबंध आहे? तुम्ही बाहेर बॅनर लावलं त्याला मी बोलत नाही. तुम्ही बैठक लावता जिल्ह्याची आणि बैठकीवर बॅनर बॅनरवर हा काय संबंध नाही आम्हाला.
वैयक्तिक तुमच्या बॅनरवर आमचं ऑब्जेक्शनच नाही काही.
नाही ते तुमच्या बाहेर त्याला कोण म्हणत नाही आमचा प्रोसेस लावा म्हणून.
हा,
वैयक्तिक तुम्ही काही बी लावा. पक्षाची समन्वय बैठक आहे, समन्वय
सावंत साहेबाचा बॅनरवर फोटो नाही, आम्ही कशाला बैठकीला बसायचं? काय
काय काय नाही ते
बैठक आहे.
संबंध आहे आमचा?
आमचे तीन तालुके वगळून तुमची बैठक आहे, आम्हाला गरज नाही त्याची.
हा, लावा तुम्ही तुमचे, तुम्हाला आम्हाला काय घेणं नाही.
हा बैठकीची
फक्त सम
जर साहेब पालकमंत्री असतं तर काय झालं असतं?
अण्णा एकदा झाला असतं तर ठीक आहे ना, तीन वेळेस बैठका झाली, तिथून मागच्या बैठकीत येणार नाही, कुठं साहेबाचा फोटो नाही.
अहो साहेब जर पालकमंत्री असतं सगळ्यात मोठा फोटो दिसला असता साहेबाचा.
हा
सह सहसंपर्क प्रमुख येते त्यांनी बी तर.
हा, म्हणजे मंत्री नाही म्हणलं गेलं की फोटो नाही. आणि आमसाठी देव आहे ती. अहो टाकायचं आम्हाला टाकला तरी आता येणार नाही, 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 नाही तर येणार नाही आम्ही.
हा.
काय संबंध यायचा आमचा? अगोदर टाकायचं नाही, चुकायचं काय संबंध आहे? एखादा जिल्हा प्रमुख आहे. अण्णा तुमच्या पाया पडतो, ही विषय शांत नाही, शांतच आहे की आम्ही शांतच आहे,
त्यांना बोलू दे आपण, नाही बोलून जाऊ.
आम्ही शांत. आपण माहित व्हायला पाहिजे ना. आता मला सांगा, साहेबाचा फोटो, साहेबाचा बॅनरवर फोटो नाही एकदा बी.
बोलायला म्हणजे आधी चुकायचंच नाही ना, काय गरज आहे म्हणा प्रत्येक वेळेला झालं एकदा.
आता बैठकीला.